कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये अल्पसंख्याक हिंदू मातंग समाजाच्या लोकांना न्याय मिळवून देण्याबाबत निवेदन देण्यात आले. सदरील घडलेल्या घटनेबाबत माहिती अशी की 30 मे 2024 रोजी पीडित अभिषेक बाळासाहेब नवगिरे हे वॉचमॅनकीचे काम संपवून घरी जात असताना समोरून जहीर इक्राम सय्यद व त्यांची पत्नी व एक अनोळखी इसमाने अभिषेक नवगिरे यास जातीवाचक गालिच्छ शिवीगाळ करून त्यास जीवे मारण्याच्या गैरहेतूने कोयत्याने वार करून गंभीर स्वरूपात तसेच आमच्या समाजाबाबत जातीवाचक शिवीगाळ करून भावना दुखावी. सदर आरोपींचे परिसरात मोठी दहशत असून त्यांच्यावर पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल होऊनही आहे. पीडित अभिषेक नवगिरे यांच्या डोक्यात गंभीर स्वरूपाची इजा झाल्यामुळे त्यांना तत्काळ सिटी केअर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. अल्पसंख्याक हिंदू मातंग समाजाच्या लोकांना न्याय मिळवून द्यावा. सदरचे आरोपी अटक न झाल्यास मातंग समाज आमरण उपोषण तसेच मोर्चे काढतील, ही पोलीस प्रशासनाने नोंद घ्यावी अशी विनंती सर्व अल्पसंख्याक मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
दीपा किरण वैरागर, माझ्या भावाला अभिषेकला मारहाण केलेली आहे. त्या गुन्हेगाराला अटक केलंच पाहिजे संध्याकाळपर्यंत, नाही तर मी परत उपोषणाला बसणार.
एवढंच आहे की आता जो आरोपी आहे तो मोकळा हिंडत आहे, त्याचे मोबाईल चालू आहे, तर त्याला कृपया करून तुम्ही अटक करावी. कारण की आम्ही जेव्हा त्याला कारवाई केली होती, त्यांची नोंदणी गुन्हा दाखल केली होती, तेव्हा कोणी ती नोंदणी किंवा त्या गुन्ह्यावर कोणी अंमलबजावणी केली नाहीये, तर ती झाली पाहिजे आणि त्याला अटक केलं पाहिजे. आज एवढ्या आम्ही भगिनी आलेलो आहोत कारण की आम्हाला अन्याय झालेला आहे, त्याच्यावर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. याकरिता आम्ही सर्वजण इथं एकत्र जमा झालेलो आहोत. कधी आज आमची ही जी अपेक्षा आहे किंवा आम्ही जी नोंदणी केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे, त्या व्यक्तीला आज संध्याकाळपर्यंत अटक करावी किंवा उद्या आम्ही परत खूप भगिनी जमा करून इथं मोर्चा काढून येणार आहोत आणि नारेबाजी करणार आहोत, कारण की आम्हाला न्याय पाहिजे. आणि जातीवाद जे करतात आणि आम्ही मांग समाज आहोत, तर जय भीम समाज आहोत, तर आमच्यावर जो अन्याय होत आहे, जो तो येत आहे, बघत आहे, बोलत आहे, उद्याच्याला आमच्या भगिनी आहेत, मुली आहेत, सुना आहेत, त्यांच्यावर तो काही अन्याय करू शकतो आणि त्या त्या व्यक्तीपासून आम्हाला असुरक्षित असं वाटत आहे. आणि याकरिता आम्ही त्याला आम्हाला काहीतरी मान मिळाला पाहिजे किंवा आम्हाला याचा न्याय मिळाला पाहिजे, याकरिता आम्ही इथं एकत्र झालेलो आहोत. आम्हाला न्याय पाहिजे.
लवकर लवकर अटक व्हायला
आणि लवकर त्याला अटक केलं पाहिजे. आज.